नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, लोकशाही ही फक्त निवडणुकीपुरतीच जिवंत राहिलेली आहे काय, किंवा अपरिहार्य आहे म्हणूनच निवडणुका होतात की काय, असेही काही प्रश्न आपल्याला पडतात. काल मतदान झालेलं आहे, विधानसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी आपण पाहिली आणि मतदान 19ला थांबल्याच्या नंतर एका दिवसामध्ये काय काय गोष्टी होतात आणि कशा पद्धतीने मतदान होते हे सगळं पाहिल्यानंतर लोकशाहीवर विश्वास असणाऱ्यांना ह्या निवडणुका पाहिल्यानंतर एक उदासीनता येते, अस्वस्थ वाटते. काय होईल, कशा पद्धतीने हे लोकशाही जिंदाबाद आपण म्हणतो आहोत, जे निवडणुकीची अपरिहार्यता मग काय आहे, कशासाठी निवडणुका? निर्वाचन आयोगसुद्धा सगळे बघ्याची भूमिका घेत असेल, दाखवण्यासाठी सगळ्या गोष्टी होत असतील, हेलिकॉप्टरांची चेक होते आहे आणि मतदारांना तर चारही पक्ष अशा पद्धतीने पैशाची उधळण होत असेल निवडणुकांमध्ये म्हणजे. आणि मग निवडणुकांमधून मुंबईतील अनेक जमिनी घशात घालण्याचा डाव अजूनही पूर्णत्वास न गेल्याने संभाव्य अडथळा टाळण्यासाठी महानगरपालिका निवडणुका हेतुपुरस्पर लांबविल्या जात आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका नाहीत. म्हणजे हा सगळा जो भाग आहे तो अत्यंत किळसवाना आणि आपल्याला एक गंभीर करणारा असा विषय झालेला आहे. आणि म्हणून लोकशाहीच्या काळामध्ये आपण निवडणुकांकडं, निवडणूक प्रक्रियेकडं, निवडणूक कामाकडं बारकाईने बघितलं पाहिजे. ही सगळी यंत्रणा कशा जग सगळं उत्सुकतेने पाहते आहे. 150 कोटीचा देश आहे आपला आणि एवढी मोठी लोकसंख्या एवढ्या कमी प्रतिनिधीच्या माध्यमातून कंट्रोल करणं ही सामान्य बाब नाही. पण जे होते आहे ते कशा पद्धतीने होते आहे आणि मग शहरा केंद्रस्थानी कशी येतात आणि शहरांचं केंद्रस्थानी येणं आणि सगळ्याच राजकीय पक्षांचा शहराच्या विकासासाठी सगळा निधी खेचून आणणं, तिकडे हे करणं आणि ग्रामीण भागाकडं मोठ्या प्रमाणामध्ये दुर्लक्ष होणं, शेतकऱ्यांचे प्रश्न ऐरणीवर नसणं आणि मग शेतकरी हा सुद्धा शेतामध्ये आपलं उदरनिर्वाह होत नाही म्हणून जिल्ह्याकडे येणं, शहरांचं विस्तारीकरण होत जाणं आणि मग अशा पद्धतीने गावगाड्याचं चित्र बदलत असते. आणि ही बदललेलं जे चित्र आहे आणि त्यातून आपण पाहतो की मग निवडणुकामध्ये अशी रंजत आणि त्या निवडणुकांमध्ये सुद्धा मग सगळा पैसा आणि पैशाचा पाऊस आणि मग मतदानाच्या दिवशीसुद्धा म्हणजे प्रचाराची पातळी म्हणजे एकूणच राजकारण अतिशय खालच्या धऱ्याला गेलेलं जे दिसते आहे निवडणूक काळामध्ये. मग अनेक उदाहरणं आपल्याला पाहता येतील. बाबा सिद्दीकी या माजी आमदाराची कार्यालयाशेजारी राजरोसपणे गोळ्या घालून हत्या करण्यात आली. प्रचाराची सांगता होत असताना अनिल देशमुख या माजी गृहमंत्र्यावर जीवघेणा हल्ला झाला. रक्तबंबाळ अवस्थेत त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आला. मतदानाच्या पूर्वसंध्येला भाजपचे नेते विनोद तावडे पैसे वाटत वाटत असल्याच्या आणि त्यांच्याकडे मोठी रक्कम सापडल्याच्या बातम्या प्रसिद्ध झाल्या. मतदानाच्या दिवशी हिंसाचार, वादविवाद, धमक्या, आरोप झाले. या घटनांमुळे महाराष्ट्राची प्रतिमा डागाळली जाते आहे. या घटनांना जबाबदार असणाऱ्या व्यक्ती, संस्था, संघटना किंवा राजकीय पक्ष यांच्यापर्यंत तपास यंत्रणा पोहोचणार का, हा आपल्यासमोरचा प्रश्न आहे. खरंच तपास यंत्रणा यांना दोषींवर कडक कारवाई करून महाराष्ट्राच्या प्रशासनाचा दबदबा पुन्हा देशात निर्माण होणार का? आणि मग ही सगळी प्रश्न आपल्याला भेडसावत असतात. आचारसंहितेच्या काळामध्ये 2000च्या वर तक्रारी आणि 700 कोटीचा ऐवज जप्त, म्हणजे ह्या धक्कादायक बातम्या आहेत. ह्या बातम्या वाचून लोकशाहीबद्दलची चिंता, साशंकता निर्माण होते. म्हणजे निवडणुकीतील आर्थिक उलाढालीची जर ही सगळी उलाढाल जर पाहिली तर ही आपल्याला म्हणजे कल्पनेच्या बाहेरची असं वाटते. हा आकडा 5 वर्षापूर्वी सापडलेल्या ऐवजाच्या 5 पट आहे हे आपल्या लक्षात येते. इतिहासाची मागचा जर आढावा घेतला तर राज्य आणि केंद्रीय यंत्रणाच्या कारवाईत हे घबाड सापडले, त्यांना चुकून किती कोटी प्रचारात वाटले गेले असतील. म्हणजे सापडलेली रक्कम जर एवढी 5 पट असेल तर प्रत्यक्षामध्ये किती पैसे वाटले गेले असतील याची कल्पना न केलेली बरी. यात विशेषतः रोख रक्कम, अंमली पदार्थ याचा समावेश आहे. निवडणूक आयोग या प्रकाराचा छडा लावण्यासाठी शेवटपर्यंत प्रयत्न करेल का याविषयी साशंकता आहे. पण सर्व गदारोळ पाहता भविष्यात जनतेचे काय हित जपले जाणार ही चिंता महत्त्वाची आहे. कारण आपण जेव्हा पैसे घेऊन ह्या सगळ्या गोष्टी होतात तेव्हा मतदाराचा सुद्धा आत्मविश्वास राहत नाही. प्रश्न विचारण्यामध्ये मतदारांना कोट्याधीश आमदार मिळतील, पण गरिबांसाठी प्रामाणिकपणे काम करणाऱ्यांची वानवाच असेल का नाही याचा थोडा विचार करून पहा. पुढील काळामध्ये राज्याचा कारभार भ्रष्टाचाराविना होईल हे झोपेत देखील कुणी मान्य करणार नाही. म्हणजे कसं शक्य आहे? म्हणजे आपणच म्हणजे मतदार जसे असतात, कारण मतदारांमधूनच उमेदवार निवडला जात असतो आणि मग मतदारांचा दर्जा एवढा घसरला जात असेल तर उमेदवारांचा काय असेल? म्हणजे जाहीरनाम्यातील प्रलोभनं मतदारांना हुलकावणीच देत राहतील. ही काळ्या दगडावरची रेख निदान पुढील 5 वर्ष तरी पुसली जाणार नाही हे नक्की आहे. आणि आपण जर अशा पद्धतीने मतदान करत असू, चारही उमेदवाराकडून आपण जर पैसे घेतले असतील चौरंगी लढतीमध्ये, तर ते चारही उमेदवार काय करतील, म्हणजे कशा पद्धतीने तुमचं प्रतिनिधित्व करतील? आणि मग पुढचा काळ हा भ्रष्टाचाराविना असेल ह्याच्यावर कसं काय तुम्ही हे करू शकता? आणि मग सगळीच राष्ट्रीय प्रश्न, विकास ह्या सगळ्या गोष्टी बाजूला राहतील आणि निवडणुकांमध्ये पैसे उचलून घ्यायचे आणि मग सगळीच कामं ही बॅनरवर होतील, बोर्ड लावले जातील कामं झाल्याची, पण प्रत्यक्षामध्ये कामं राहणार नाहीत. आणि म्हणून या अर्थाने या निवडणुकीकडे जर आपण बघितलं तर आपल्याला लक्षात येईल की ही अत्यंत विदारक चित्र आहे आणि लोकशाही आहे काही आणि ही निवडणुकीची अपरिहार्यता आहे म्हणून निवडणुका होतात की काय असं वाटायला लागते. आणि आपण पाहतो की निवडणुकांच्या ड्युट्यांमध्ये की कशा पद्धतीने हे होते, कशी सिस्टीम राबते, किती लोकांना हे राष्ट्रीय कर्तव्य वाटते आणि म्हणून ती काम करतात, याही गोष्टी तपासून पाहिल्या पाहिजेत. अनेक लोक ड्युट्या रद्द करण्यासाठी कशा पद्धतीने रांगा लावतात, तिथंसुद्धा आर्थिक व्यवहार कसा होतो आणि मग ड्युट्या कॅन्सल करून दिल्या जातात. ह्या सगळ्या गोष्टी अत्यंत गैर आहेत आणि अशा पद्धतीने जर होत असेल तर लोकशाही कुठं शिल्लक राहते? मग बूथवरचे काम करणारे एजंटसुद्धा पैसे घेऊन सगळं करत असतील, सगळे सभेला पैसे घेऊन लोक आहेत. म्हणजे अशा पद्धतीने चालू असणाऱ्या लोकशाहीमधला उमेदवार आणि मग त्याच्याकडून जर आपण अपेक्षा करत असो की तो असा असला पाहिजे, त्या काळात राजकारण असं होतं, या काळात असं होतं, यशवंतरावांच्या काळाचं काय, ह्या सगळ्याच नुसत्याच बोलाचा भात आणि बोलाची कडी राहील. आणि म्हणून या निवडणुकांमध्ये ह्या ज्या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत या गोष्टींचं काय आहे आणि जनता ह्याच्याकडे कशा पद्धतीने पाहते हे अधिक महत्त्वाचं आहे. आणि म्हणून आपण आपल्याला जे वाटते, कारण लोकशाही हा शासन प्रकार मध्यमवर्गीयाचा शासन प्रकार आहे आणि आपण याकडं बारकाईने बघितलो नाही तर निवडणुका हा नुसता सोपस्कार असेल, दाखवण्यासाठी होत असतील तर त्या कामाच्या नाहीत. निवडणुका ह्या खऱ्या अर्थाने शेवटच्या माणसाला प्रतिनिधित्व देण्यासाठी, लोकांच्या कल्याणासाठी असतील तर त्याला अर्थ आहे, अन्यथा काय आहे? स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका तर बंदच आहेत आणि मग पैशाची उधळण आणि अशा पद्धतीने घोडेबाजार. आता उद्याचा दिवस गॅप आहे, परवाला निकाल लागणार आहे. मित्र हो, आपल्याला काय वाटते आपण कॉमेंट करून कळवावा. या चॅनलवर नव्याने आला चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.